बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आज यवतमाळच्या अकोला बाजारमध्ये साखळी उपोषण करण्यात आलं. बौद्धगया महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी देशभरात चालविण्यात येत असलेल्या जन आंदोलनाच्या समर्थनार्थ हे आंदोलन करण्यात आलं. सिद्धार्थ बौद्ध विहार समिती व समता सैनिक दल शाखा अकोला बाजारच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय साखळी उपोषण करण्यात आलं. अकोला बाजारमधील यवतमाळ मार्गावरील छत्रपती चौकात हे आंदोलन करण्यात आलं. महाबोधी विहाराच्या संपूर्ण व्यवस्थापन व निर- निर्णयाची जबाबदारी बौद्ध समाजाकडे देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनाला अकोला बाजार ग्रामपंचायतचे सरपंच योगेश राजूरकर, उपसरपंच प्रवीण मोगरे, सामाजिक कार्यकर्ते राजू मादेश्वर, पत्रकार हमीद पठाण, सचिन कोयरे, नवसंकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष वैभव जाचक, सहसचिव आणि सामाजिक कार्यकर्ते श्रावण वाघाडे यांनी भेट देऊन साखळी उपोषणाला पाठिंबा दिला.